नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या यूट्यूबवर चाललेली ही रेसिपी आहे. तर मी एक वाटी शाबूपासून popcorn बनवणार आहे. तर आता एकदा पाणी टाकून बाजूला काढून घ्यायचे आणि दुसरं पाणी टाकून घ्यायचे आणि रात्रभर असंच ठेवायचे, झाकून ठेवून द्यायचे रात्रभर. तर सकाळी बघू शकता शाबू एकदम छान असा फुगलेला आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. एक बटाटा घेतलेला आहे. तर आता ही बटाटे खिसून घ्यायचे. तर कच्चं बटाटा घेतलेला आहे मी. तर इथं मी बटाटा शिजलेलं वापरणार नाही, तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरचीचं पेस्ट टाकलेली आहे. तर हिरवी मिरची मी भाजून वाटून ठेवलेली आहे. तर ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. एक गिलास पाणी टाकायचे, स्टँड ठेवायचे मध्ये. तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यावर ही शाबू आणि बटाट्याचं मिश्रण ठेवायचे आणि झाकण ठेवायचे. दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचे असंच. मध्यम गॅसवर ठेवलेलं आहे मी. तर एकदा चमच्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता एकदम छान असा शाबू एकदम शिजलेला आहे. तरी पण थोडंसं हलवून आणखीन पाच मिनिट ठेवणार आहे मी. तर तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे मी. तर आता याला थंड होऊ द्यायचे, बाजूला काढून ठेवणार आहे. तर बघू शकता एकदम शाबू आणि बटाटे मऊसूद झालेला आहे. तर आता एकदम थंड झालेला आहे. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचे आणि ह्याचे popcorn बनवून घेणार आहे मी. तर छोटे छोट्या आकारामध्ये याचे popcorn बनवून घेणार आहे. तर कॅरी बॅगवर अशा पद्धतीनं टाकून घ्यायचे. तर बघू शकता आता उन्हाला ठेवायचे, एकदम छान वाळलेले आहेत. दोन दिवस वाळत घातले होते मी, तर दुसऱ्या दिवशी काढलेले आहेत. तर बघू शकता एकदम छान असे झालेले आहेत. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे popcorn कसे झालेले आहेत ती. तर एकदम खुसखुशीत असे popcorn आहेत. बघू शकता एकदम दुप्पट फुगलेले आहेत, दुप्पट चौपट असे फुगलेले आहेत popcorn. तुम्हाला एक कच्चा आणि एक तळलेला दाखवणार आहे, बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.